नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 2023मध्ये गव्हर्नमेंट BMS आणि प्रायव्हेट BMSचा कॅटेगरी वाईज कट ऑफ का राहिलेला आहे आणि यावेळेस कितीनं वाढू शकतो, म्हणजे किती रँक्सवर आपल्याला BMS करता येईल, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकद्वारे आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. तर सर्वात अगोदर बघूया गव्हर्नमेंट BMS college. तर ओपन कॅटेगरीचा मागच्या वेळेसचा कट ऑफ होता 441, OBCचा होता 444, SC category 389, ST category 257, VJ category 391, NTB category 396, NTC category 375 आणि NTD category 346. तर हा होता गव्हर्नमेंट BMS कॉलेजचा कट ऑफ मागील इयरला. तर यावेळेस जवळपास 40-45 मार्कांना हा कट ऑफ वाढण्याची शक्यता आहे. आता किती रँक्सवर आपल्याला BMS college भेटू शकते किंवा किती रँक्सवर प्रायव्हेट BMS college भेटू शकते, ते याची प्रचिती आपल्याला केव्हा होईल? जेव्हा आपल्या CET सेलद्वारे BMSचे राऊंड सुरू होतील आणि त्याच्यामध्ये सीट मॅट्रिक्स आपल्याला अवेलेबल होईल, त्यानुसार आपण कॅटेगरी वाईज जागा किती असतील याची संपूर्ण माहिती व्हिडिओद्वारे आपल्याला कळून येतील. म्हणजे सीट मॅट्रिक्सवर कळून जाईल की आपली कॅटेगरी रँक किती आहे आणि अवेलेबल सीट किती आहेत, म्हणजे OBC असेल, ST असेल, SC असेल, VJ असेल, कोणत्याही कॅटेगरीच्या सीटा, त्यानुसार आपण अंदाज लावू शकतो. त्याच्यानंतर प्रायव्हेट BMS, तर SC कॅटेगरीचा मागच्या वेळेचा कट ऑफ होता 287, ST category 219, VJ category 284, NTB category 287, NTC category 279, NTD category 286, OBC category 294 आणि ओपन कॅटेगरी 289. तर हा होता मागील इयरला प्रायव्हेट BMSचा कट ऑफ. तर याच्यामध्ये सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला जर पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा काही अडचण जर आली काउन्सिलिंग दरम्यान किंवा तुम्हाला चॉईस फिलिंग दरम्यान, तर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. थांबूया, धन्यवाद.